मंडळी, मी Pallavi Dhuri आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आहे मंडळी आंगणेवाडीची जत्रा भराडी देवीची. तर आम्ही चाललो आहोत आता आंगणेवाडीच्या भराडी देवीच्या जत्रेसाठी. तर चला आमच्यासोबत भराडी देवीच्या जत्रे जत्रेला आम्ही चाललो आहोत. आता आम्ही दाखवणार तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आंगणेवाडीच्या भराडी देवीची जत्रा. आता दुर्वा पण तयार झाली आहे आणि आमच्यासोबत आहे भाभी आणि ती ताई आहेत आणि दुर्वाचे बाबा आहेत. तर आम्ही मिळून चौघा आणि दुर्वा पाच गाडी घेऊन जाणार आंगणेवाडीच्या जत्रेला. चला तर आम्ही आमचा आंगणेवाडीचा प्रवास दाखवतो तुम्हाला आणि आंगणेवाडीची जत्रा पण. तर नक्की आमच्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू बघत राहा. आम्ही चाललो गाडीने, आता आम्ही जाणार. चला तर आम्ही आता गाडीत बसतोय आणि आता आम्ही निघणार हडीवरून आंगणेवाडीला. चला आम्ही दाखवतो. चाललो आता आम्ही आमच्या घराकडून हडीवरून आंगणेवाडीला. तर आम्ही ओझर येथे पहिल्यांदा पेट्रोल भरणार, मग तिथून परत आम्ही आंगणेवाडीला जाणार.
जातली ना.
बघा भरपूर जण जात आहेत जत्रेला, भरपूर गाड्या आहेत आमच्या पुढे पण, मागे पण गाड्या आहेत. मंडळी आम्ही आलो आहोत पेट्रोल भरायला ओझरला, तर तिथून जाणार आम्ही आंगणेवाडीला. पेट्रोल भरून झालेला, आता आम्ही चाललो पुढच्या प्रवासाला. तर मंडळी आपण आलो आहोत आता कांदळगाव. थोड्याच वेळात रामेश्वराचं मंदिर, श्रीदेव रामेश्वर मंदिर येईल, तुम्हाला दाखवते मी. तर मंडळी हे आहे रामेश्वर देव, श्रीदेव रामेश्वराचं मंदिर. रामेश्वर महाराज की जय. चला तर आता इथून आम्ही चाललो आहोत पुढे जाणार. आता कांदळगावातून इकडे हा वर रोड जातो हा बघा, आणि त्यात राईट साईडला. तर आता आम्ही आलो मेन रोडला आंगणेवाडीच्या. आम्ही आलो आहोत फायनली आंगणेवाडी. तर पुढे गाड्या चालत आहेत. आता आम्ही गाडी पार्क करणार आणि जाणार आंगणेवाडीच्या जत्रेत. मंडळी जत्रेसाठी बस बघा कशी सजवलेली आहे. स्वामी समर्थांचं हे मस्त असं हे हे केलेलं आहे पूर्ण. किती गर्दी आहे बघा, भरपूर गर्दी आहे आज जत्रेला मला वाटतं. मंडळी जत्रा चालू झाली आहे, आम्ही गाडी पार्किंग करण्यासाठी जात आहोत.
काय काय भरपूर काम आहे. चला तर आम्ही आता पुढे पार्किंग करून मग जत्रेच्या इकडे जाणार. आम्ही आता गाडी पार्क केली, आता आम्ही जाणार जत्रेत. आता चाललो आम्ही जत्रेला. आणि आम्ही आता जत्रेला आलोय. भरपूर काम आहे, तुम्ही बघत राहा.
कणकवलीला बघ ना.
चला तर इकडे भिडी भिडी आहेत सगळं लोखंडी वस्तू.
यही वाला सर खाजा ना.
हा
आधी जाऊया लाईन
भाविकांना एक सूचना आहे.
डायरेक्ट लाईन बाद में शॉपिंग का.
अभी शॉपिंग.
ए वरून दास जाऊया ना. काय रे,
अशी काय
जाऊ दे चल. फोटो फ्रेम बघ भारी भारी आहे.
आणि पूर्ववत दोन अडीच तासानंतर ओटी भरणे आणि दर्शनाच्या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. तरी सर्व भाविकांनी याची नोंद घ्यायची आहे. पुन्हा एकदा भाविकांनी सूचनेकडे लक्ष द्यायचे आहे. आता काही क्षणामध्ये श्री भराडी मातेचं दर्शन आणि ओटी भरणे कार्यक्रम थांबवला जाणार आहे. त्यानंतर दोन ते अडीच तासानंतर पूर्ववत श्री भराडी मातेचं दर्शन आणि ओटी भरणे कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. तरी कुणीही भाविकाने कुठल्याही रांगेमध्ये प्रवेश करू नये. धन्यवाद.
बाब्बा पॅकअप पॅकअप ऐकलंच नाही सांगितलं आता बंद करूचा तरी कोण कोणी ह्या करू नको म्हणून, प्रवेश करू नको म्हणून सांगितलं.
हम्म? काय? अरे बापरे, लाइन ये हो रहा है, बंद हो रहा है. ओ उनका ये लगाते ना,
ताट लगाते,
ये वाड़ी दाखवतात ते ते काय भोग चढ़ाते हैं.
ताटा लावतो, ताट लगाते हैं ना तो बंद कर देते.
तो क्या करना है?
अभी घूमना घूमेंगे, खुलेगा तब मिलेगा.
खुलेगा ना तो झट से जाना चाहिए, बाद में फटाफट दर्शन हो जाता है, लाइन में कोई नहीं रहता.
नहीं रुकेंगे लोग, रुकेंगे उधर. क्या अनाउंस नहीं करना? कोई घूम गया तुम लोग का नेटवर्क विटवर्क, हाँ नेटवर्क विटवर्क साला नेटवर्क आहे पण चालू आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शीतपेय उत्पादनातील अग्रगण्य नाव आर्या चिल्ड. आर्या चिल्ड. आमची उत्पादने जिरा मसाला soda, orange soda, lemon soda, soda.
उद्या हे असणार एकाने जर हे पण टाकलं, मटन पण
हॅलो नेहा नाईक, आपण जर कुठे असाल तर आपले नातेवाईक या ठिकाणी आपली वाट पाहत आहेत.
कोंबडीचं मस्त चाललेलं आहे.
धन्यवाद. नेहा नाईक. भालचंद्र भालचंद्र तारे, आपण जर कुठे असाल तर आपले नातेवाईक या ठिकाणी वाट पाहत आहेत.
फार मालवणी मसाला आहे.
शिवम राऊळ, शुभम राऊळ, आपण जर कुठे असाल तर आपले नातेवाईक या ठिकाणी.
राईट.
स्नेहल पांचाळ, आपण जर कुठे असाल दोन ते अडीच तास श्री देवी भराडी मातेचं दर्शन आणि ओटी भरणे कार्यक्रम थांबवला जाणार आहे,
दुर्वाला कपडे घ्यायला पाहिजे,
हा
याची आपण सर्वांनी नोंद घ्यायची आहे.
वॉच पाहिजे तुला, घेऊया आपण.
धन्यवाद.
नाही, आम्ही आलो आहोत दुर्वाच्या मामाच्या दुकानात. तर दुर्वाच्या मामाचं दुकान खाजा आणि स्वीट मार्टचं आहे, रावजी सुर्वे स्वीट मार्ट. तर आता आम्ही खरेदी केली आहे, नंतर आम्ही आता जाणार फिरायला.
हॅलो.
आता ताटं लागणार, नंतर महाप्रसादाला सुरुवात होईल.
उधर घर है, उधर जा सकते हैं. आता जलेबी बघू शकता तुम्ही.
बघा काकांच्या हाताला किती स्पीड आहे तो.
काकांना अठ्ठावीस वर्षाचा एक्सपिरियन्स आहे.
अठ्ठावीस वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, बघू शकता.
अठ्ठावीस वर्ष येत आहेत आमच्याकडे जिलेबी गाळायला.
तो दिसत आहे त्यांच्या कामामधून. बघा,
गरम गरम खाज्यासाठी, काडीच्या खाज्यासाठी, मालवणी खाज्यासाठी गरम गरम पाक तयार झाला आहे.
फटाफट करायचा.
तर आता थोड्याच वेळात हा पाक घेऊन गरम काड्यांना लावणार. इकडे काड्या पण आहे बघा, इकडे गरम गरम जिलेबी पण आहे.
हा हा तर गोळा बनणार, बघू शकता.
आणि इकडे आता तो पाक आणून इकडे गरम गरम या खाज्यांच्या कांड्या आहेत त्यांना लावणार. चला तर बघा क्रिस्पी जिलेबी आता पाकात टाकली जाणार. हा पाक आहे, हा बघा पाकात काढून मग इथे या याच्यावर ठेवली जाते. गरमागरम जिलेबी तयार. इकडे बघा गरमागरम जिलेबी चालू झाली आहे बघा, एकदम गरमागरम या खायला.
मुलगी हा मग कामा हॉटेलमध्ये कोणाचं?
तर हे स्वीट मार्ट दुर्वाच्या आजोबांचं आहे. दुर्वाच्या मोठ्या आजोबांनी सुरू केलेलं म्हणून दुर्वाच्या मोठ्या आजोबा. ताटाचं हे पूर्ण झालेलं आहे. तर आता ते मशाल घेऊन ताटं आता परत घराकडे चालली आहे. आता थोड्याच वेळात सगळ्यांच्या घरी भोजना भोजनाला सुरुवात होणार आहे बघा. घर पर गए. तर बघा मंडळी, हा बघा गरमागरम पाक ओतलेला आहे. आता हे ढवळून खाजा तयार होणार. अर्ध्या तासाने ढवळून पूर्ण खाजाला पाक लावून सुकणार आणि मग रेग्युलर खाज्याप्रमाणे तयार होणार. तरी हा असा ढवळून ढवळून जेव्हा सुकणार हे खाजं तेव्हा एकदम परफेक्ट वाला खाजं तयार होणार. तर मंडळी आम्ही एका घराच्या इथे जेवायला आलो आहे महाप्रसादाला. तर आता पहिल्याच पंगतीत आम्ही बसलो आहोत. आता थोड्याच वेळात प्रसाद हे करायला सुरुवात होईल. आम्ही हे घ्यायला आलो आहे. हे बघा, आमच्याकडे पिकाव नाही आहे. पिकाव म्हणता काय टिकाव माहीत नाही मला, आमच्याकडे पिकाव बोलतात.
Gate plus carbon steel.
बघा इकडे सगळीकडे असे हे आहे, आडाळे, कोयते, कंच बिंच, भिडी, तवे बिवे असं सगळं आहे इकडे. रापे आहेत <clears throat> नारळ सोलायचे. तर इकडे हे बघा, इकडे प्रवेश आहे मंदिराच्या इकडे जायचा रस्ता आहे. सगळीकडे इकडे लाईन मध्ये सगळं भिड्यांचंच हे आहे सगळं. इकडे पण आणि इकडे आहेत चादरी बिदरी, बेडशीट बेडशीट, खेळण्यांची दुकानं. बघा इथे फोल्डिंग वाला आराडा पण आहे. पावनाई फर्निचर, इथे फर्निचरचे सगळे हे आहेत. हे बाळांसाठी चालण्यासाठी हे असतं ते आहे.
हा बघ, हे बघ,
हे बघा मी इथे आलो पावनाई फोल्डवाला आराडा आहे हा बघा, बसायला पण होतं आणि फोल्डिंग मध्ये आराडा ढापून पण ठेवायला भेटतो.
संदेश साळवी पोलीस नियंत्रण कक्ष येथे वाट पाहत आहे. ओम लालगुडे ओम लालगुडे यांचा भाचा ओम साळुंके वरद संतोष वरद यांची बहीण अनिता झेडे पोलीस नियंत्रण कक्ष येथे वाट पाहत आहे.
आणि खाली फळी पण आहे बघा, ही आतमध्ये जाते अशी आणि अशी बाहेर येते. आणि
उत्तम नाईक उत्तम नाईक यांचे नातेवाईक आशिष नाईक पोलीस नियंत्रण कक्ष येथे वाट पाहत आहे.
हे बघा चार हजार किंमत आहे याची. चला तर मंदिराची आता दर्शन रांग बंद आहे, जेवणाची ताटं हे झाल्यामुळे आता घरी गेले. प्रसाद पण चालू झाला आहे. आता रांगा लावायला परत सुरुवात केलेली आहे. इथे सिंधुदुर्ग बँकेच्या वतीने महिलांसाठी बचत गटाचं असं मस्त हे लागलं आहे. तर मंडळी आम्ही इथे मातीचं सामान बघायला आलो, मातीची भांडी. ही बघा ही चिमणी आहे, तर ही अशीच असेल तर वेगळा आवाज देते आणि पाणी भरल्यावर वेगळा आवाज देते. मी ही एक खरेदी करत आहोत. हे बघा मातीची चिमणी, घरी जाऊन तुम्हाला प्रात्यक्षिक दाखवते मी. आम्ही एक चिमणी घेतली आहे, हे बघा मातीची. इकडे आहे स्वयंसहाय्यता बचत गटांसाठी सिंधुदुर्ग बँक आणि नाबार्ड यांच्या वतीने असं प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे छान असं. बाहेर जाऊया, अशी फिराया आणि अशी बाहेर जाऊया. काय आहे काय नाही ना. हे बघा प्रथम
दुकान पण आहे गाडी कापू घेऊया.
होय तर घे.
झाड कापून करा फांदी.
इकडे सगळं ॲग्रिकल्चरचं याचं सगळं प्रदर्शन आहे. ही माडावर चढायची शिडी आणि मोठमोठी इंजन.
ही बाई कार कशी आहे म्हणजे हे नाही ना
वैभवी तांडेल वैभवी तांडेल यांचे नातेवाईक मनीषा तांडेल या पोलीस नियंत्रण कक्ष येथे वाट पाहत आहेत.
ही आहे.
टाकलं की लगेच कोशिंबीर. दही साखर घरी लाईटीची गरज नाही, मिक्सरची गरज नाही. झाला कोशिंबीर. वेळ किती लागते ते बघ. क्वालिटी आहे. खराब होत काय होत नाही साहेब, टेन्शन घेऊ नका.
अनंत यशवंत
बोला इकडे पटापट बोला, कोणाला काय पाहिजे.
सुप्रिया मक्कर यांच्या ताब्यात अनंत यशवंत
अनब्रेकेबल वस्तू असतं आपल्याजवळ. बोला
मुलाला त्यांची आईची
मॅडम, घेऊन जा, छान वस्तू आहे ते. घरामध्ये दहा वर्ष चालणारी वस्तू आहे. काही टाका, नुसतं दाबायचं, असं प्रेस करायचं. हा पाचशेचा तीनशेला, हा आठशेचा पाचशेला. हा असा टाकायचा, असा साधा खचकन दाबायचा, घ्या. साधा टाकलं बाय.
चला बोला इकडे साहेब,
चल
घेऊन जा काहीतरी. जीवाला सुख देता राव, पैशाला सुख देता त्या बँकेत, आपल्या जीवाला कधी सुख मिळणार? हा, बायको तर तिच्यात सुख मिळणार. बायको जीव पाहिजे अशा वस्तू घ्यायला बायको. घ्या भेंडी कटर देऊ. असं हाताला तिखट नाही, डोळ्याला पाणी नाही, पाहुणे दारात पोहे घरात. साल पण काढते, काम पण करते. हे बघा इकडे कार्तीची साल, साल काढते, साल पण काढते, काम पण करते. सलाद मध्ये पाहिजे सलाद देऊ का? घ्या मॅडम, या इकडे बघून घ्या. भेंडी आहे, मिरची आहे, गवार आहे, शेपू आहे, पालक आहे, कारले आहे, दोडके आहे. मी एक एक टाकतो, तुम्ही दोन दोन पाच पाच टाका. हा, बाया दोन दोन घेऊन चालला, एक लेकीले एक सुनीले, दोघीले राग नाही घरामध्ये. घेऊन जा, घ्या. शंभर रुपये फक्त, चाकूसुरा घेण्याची गरज नाही. असं साल पण काढते, काम पण करते, साल पण काढते, काम पण करते. पटापट चटपट पटापट. घ्या मॅडम. अहो घेऊन जा, शंभरची वस्तू आहे. तो तीनशे रुपये.
मी इलो परत पार्किंगच्या इथे. आता आम्ही चाललो घरी. Bye bye. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. बाबांनी एक कुल्फी घेतली आहे बघा, अमूल आईस्क्रीमची कुल्फी. चला तर आता कुल्फी खाऊन आता आम्ही जाणार घरी.